नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर आज तुम्हाला दाखवणार आहे रॉयल टमाटर भरलं भरलं टमाटर दाखवणार, पण रॉयल. तर पहा, वेगळी पद्धत कधीच केल्या नसणार आहे, या पद्धतीने करून पहा रॉयल टमाटर भरलं. तर पहा तुम्ही, आता मी इथं का कोथिंबीर आणि लसूण कोथिंबीर घेतलेली आहे आणि जरा खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेली आहे. इथे बघा, आता मी घेते टमाटर. ही टमाटर अशी कडकवाली लाल जरद टमाटर घ्यायची आपल्याला, पण कडक पाहिजेत आणि लाल एकदम डार्क लाल मस्त. तुम्ही दुसरं जराशी कच्ची टमाटर असते त्याचं पण करू शकता, किंवा एकदम तयार झालेली नाही पाहिजे आपल्याला, जी अशी लुसलुशीत दाबतात ती ती नाही पाहिजे आपल्याला. फक्त लाल कडक टमाटर किंवा एकदम कच्चे टमाटर, एकदम कच्चे असतात ना हिरवी टमाटर, त्याचे पण होऊ शकतं. तर आता इथे पहा, मी हे म आता बुडाची बाजू आहे ना त्याची देठाची, ती देठाची बाजू आपल्याला काढून टाकायची. प्रत्येक टमाटरचं आपल्याला काढून टाकून असं त्याला फोडी करायची, म्हणजे वांगं फोड करायचं आपल्याला. वांग्याचं कसं करतो आपण तसं करायचं. असं मी प्रत्येक टमाटरचं आता हे काढून घेते. हे पहा, अशा पद्धतीने काढून घ्यायचं आणि हे प्रत्येक टमाटरचं आपल्याला वांगं फोड करून घ्यायची. आता मी पाच टमाटर घेतलेले आहेत, पण भरपूर कडक टमाटर आहेत मैत्रिणी, लाल झाल्यात पण कडक आहेत. ती गावरा गावठी तंबाखू असतात ना, ती पण घेतली तरी चालेल मैत्रिणी. एकदम गोल गोल गावठी असतात बघा ती, दा असे त्याला वरती दांडा पण असतो छोटासा, तर ती घेतली तरी चालते. ही पण खूप छान आहेत, अशा पद्धतीने घेतली तरी चालेल आणि हिरवी घेतली तरी चालेल, एकदम हिरवी असतात ती पण घेतली तरी चालेल. आणि ही बघा आता अशी कशी, ही कशी चवीला छान लागतात आणि पटकन शिजतात पण. तर हे बघा, आता हे त्यातलं बी काढून टाकायचे आपल्याला. आतमध्ये बी आहे ना ते सर्व काढून टाकून त्याच्यात पोकळ जागा करायची आपल्याला. बी काढून त्याच्यात मसाला भरायचा आहे आपल्याला ना, म्हणून ती बी सर्व काढून टाकणार आहे टमाटरचं. प्रत्येक टमाटरचं मी बी काढून टाकते. निघतं ते आपाप, जास्त वेळ नाही लागत त्याला. असं बी दाबलं गेलं का ते लगेच सुट्टं जातं ते आणि पोकळ होतात आतमध्ये टमाटर. मधला दांडा राहतोय तो तो राहून द्यायचा, पण त्याच्यात जेवढं बी तुम्हाला दिसेल तेवढं काढता येईल तेवढं काढून घ्यायचं बी. ही आता झालेली आहेत आपली काढून. हे बघा, सगळं पाणी पण निघतं त्याच्यात.
आता ह्याला मी बाजूला ठेवते. इथे कांदा घेतलेला आहे एक कापून, जास्त बारीक नाही, मोठा नाही, मीडियम साईजचा. टम कोथिंबीर आहे मुठभर, ती टाकलेली आहे. इथे धना पावडर टाकलेली आहे एक चमचा, पाव चमचा हळद टाकलेली आहे, गरम मसाला पाव चमचा. तर लाल तिखट टाकायचे आपल्याला, काश्मीरी लाल टाकायचं आहे दीड चमचा. आता ह्याच्यावर आपल्याला मीठ टाकायचे चवीनुसार. आणि मी शेंगदाणे घेतले होते, त्याला भाजले होते आणि नंतर त्याचा कूट करून ठेवलेला. तर ते शेंगदाण्याची साल काढून टाकली आणि असे बघ कूट करून ठेवलं होता. तर ते दोन चमचे पुरेसे आहे आपल्याला, दोन चमचे टाकलेले आहेत मी स्पून, आपले पोहे खायचे स्पून असतात ना ते स्पून्स टाकलेले आहेत दोन. आणि वरून आता दोन स्पून आपल्याला तेल घालायचे, आपण रोज खातो ना ते तेल, दोन स्पून बाद झालं. हे बघा हे दोन स्पून घातलेले आहेत. आता ह्याला काय करायचं, पू हाताने पूर्णच कुस्करून घ्यायचं ते सर्व एकजीव झाला पाहिजे, एकसंघ झालं पाहिजे सर्व. हे बघा सगळीकडे लागलेलं आहे ना. आणि असं चोळून बी घ्यायचं जरासं, म्हणजे सुट्टे होतात. आता टमाटर घ्यायची आणि ह्याच्यात हे सारण भरून घ्यायचं, गच्च भरायचं सारण, चांगलं दाबून दाबून भरायचं. हे पहा अशा पद्धतीने भरून घेते मी सारण. हे सारण भरून घेत पूर्ण टमाटरचे असंच दाबून दाबून सारण भरून घ्यायचे आपल्याला. मी आता तुम्हाला थोडे दाखवते, पण भरपूर खातात ही, भरपूर आवडतं सर्वांना, छान होतात भरपूर. एक टमाटर दिलं ना पुरेसं आहे एकाला, एवढं छान लागतं ते. म्हणजे ते कसं आहे, चवीला तर लागतंच लागतं, पण ते संपत पण नाही लवकर, असं असं होतं ते. म्हणजे एवढं मधुर आणि टेस्ट छान येते त्याला. तुम्ही ह्याच्यात नाही शेंगदाणे घातले ना तर सफेद तीळ पण घालू शकता. आता हे झालेले आहे माझं, तर बाजूला ठेवते. तो मसाला पण थोडासा उरलेला आहे. हे बघा पाच होते आपली टमाटर, पाचही पण भरून झालेली आहेत. आता मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढई छान तापून द्यायची पहिली, नंतर आपल्याला दोनच स्पून तेल टाकायचे. अगदी छोटे चमचे आहेत, दोन चमचे मी तेल टाकते आणि तेल असं वरून टाकायचं कढईच्या. हे बघा सगळीकडे कढई आपली तेलाने झाली पाहिजे हे.
हे पहा, आता मोहरी टाकली, अर्धा चमचा पुरेसा आहे आणि अर्धा चमचा जिरं पण टाकायचं. आता ह्याला तडतडलं का लगेच आपल्याला तो ठेचा ठेचला होता ना आपण कोथिंबीर आणि लसणाचा, तो टाकायचा आणि हा उरलेला मसाला पण टाकून द्यायचा त्याच्यात. आणि हे जरा असं पसरवायचं, त्याला काय परतायचं नाही काय नाही, लगेच वा आपली टमाटर ठेवून द्यायची त्याच्यामध्ये. आता ह्याला पाण्याचं बिलकुल घालणार नाही, पण ते टमाटरला पाणी सुटेल, तर ते पाणी शिजण्यासाठी पुरेसे आहे आपल्याला. जेवढं पाणी सुटेल तेवढं शिजण्यासाठी स्लो करून ठेवायचा गॅस, फास्ट करायचा नाही, स्लोमध्ये शिजून द्यायचं. मग पाणी सुटतं टमाटरला. तर परत एकदा मग एक मिनिटभरात मी तुम्हाला उघडून दाखवते. थोडं उलटंपालटं करूया आपण. हे बघा, अजून पाणी सुटलं नाही एवढं. आता जरा उलटंपालटं केल्यानंतर पाणी सुटेल त्याला. हे बघा, उलटं केलं तर अर्धमुर्ध तर शिजलंच आहे. हे बघा, आता आता आणखीन पा दोन तीन मिनटं जास्तीत जास्त लावून द्यायचं. दोन तीन मिनटात हे बघा झाले आहे, पाणी पण सुटलेलं आहे, तेल पण सुटलेलं आहे आणि अशी मस्त शिजलेली आहे ती. जास्त पण शिजवायची नाही, त्याचं फार असं बारीक करायची नाही जास्त, म्हणजे असं शिजून ती थोडीशी अशी कडकच ठेवायची थोडी. ती खूप अशी तशीच खायला खूप छान लागतात. ह्याला जरा पलटीपुलटी करत राहायचं आणि शिजलायचे सर्व. चमडी हाताने काढला तर निघून जातील ती. ती जेवायच्या वेळेसच काढायची आपल्याला, ताटात घेतल्यानंतरच त्याची साल बाजूला करायची. खूप छान लागते ही भरली टमाटर मैत्रिणींनो, खरंच जबरदस्त आहे. एकदा बनवून पहा, खूप टेस्ट आणि खूप छान लागतात पण छान. तोंडी लावण्यासाठी किंवा तुम्हाला टिफिनसाठी बी उपयोगी पडणार, बऱ्याचशा वेळेस उपयोगी पडणार. पण अशी भरली टमाटे, रॉयल भरली टमाटे आहे ती, त्याचं नावच आहे रॉयल भरली टमाटर, खरंच जबरदस्त आहे. हे बघा, एवढे काढले मी. मसाला टाकते थोडासा. खूप छान ही पार मस्त झालेली आहेत. अशी जर टमाटर तुम्हाला आवडली भरली टमाटर तर नक्की चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर पटकन करून घ्या सबस्क्राईब, लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा कशी वाटली तुम्हाला ही टमाटरची रेसिपी, आवडली का टमाटरची रेसिपी, ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा मला. तर चला परत भेटूया दुसऱ्या.